जय महाराष्ट्र मित्रांनो, बिटमार्क प्रीसेट कसा डाउनलोड करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. बिटमार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट आपल्याला जो एक्स एम एल फाईल आहे जो alight motion कसा ॲड करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी आपल्याला व्हिडिओ हा पूर्णपणे बघायचा आहे, जराही स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला हा व्हिडिओ कळेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला मी कोणताही एक व्हिडिओ घेतो. व्हिडिओ घेतल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ घेतल्यानंतर मित्रांनो मी इथं माझ्या व्हिडिओमध्ये एक लिंक आहे ऑल मटेरियल, तो जो बिटमार्क आहे तो ओपन करतो. त्या लिंकवर जाऊन ओपन करतो. ओपन केल्यानंतर ओपन केल्यानंतर इथे न्यू project आहे, हा जो आपल्याला बिटमार्क ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर हा जो बिटमार्क आहे ॲड करायचा आहे alight motion. त्याआधी आपल्याला इथं वरती डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला डाउनलोड अन्वे करायचा आहे. डाउनलोड अन्वे केल्यानंतर इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला बघायला मिळेल. बघायला मिळाल्यानंतर इथं इथं वरती थ्री डॉट आहे, थ्री डॉटला लागून इथं शेअरचं ऑप्शन आहे, त्याच्यावर दाबायचं आहे. शेअरच्या ऑप्शनमध्ये टच केल्यानंतर इथं alight motionमध्ये जायचं आहे. alight motion select करायचं, इथं ऑलवेज करायचं आहे. ऑलवेज केल्यानंतर इथं आपल्याला वरती alight motionमध्ये ओपन होऊन जाईल. इथं बघू शकता, इथं आता शेक इफेक्टचा जो आहे तो तुम्हाला डाउनलोड करून दाखवलेला आहे. अशाच प्र पद्धतीने आपल्याला बिटमार्क project ओपन करायचा आहे आणि आपल्याला alight motionमध्ये ॲड करायचा आहे. पण तुम्हाला बिटमार्क सुद्धा ओपन करून दाखवतो. परत एकदा आपण इथं लिंकमध्ये जायचं आहे, लिंक ओपन करायचं आहे, लिंकवरती टच करायचं आहे. लिंकवरती टच केल्यानंतर इथं आपल्याला बिटमार्क आहे तो आपल्याला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर इथं वरती आपल्याला डाउनलोडचं ऑप्शन आहे, तिथून आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड होत आहे. डाउनलोड झाल्यानंतर इथं आपल्याला अन्वेमध्ये डाउनलोड करायचा आहे, इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर परत इथं शेअरमध्ये जायचं आहे. शेअरमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला ॲप सिलेक्ट करायचा आहे. alight motion app select केल्यानंतर तुम्हाला alight motionमध्ये असं असं बिटमार्क ओपन होऊन जाईल. अशा पद्धतीनं होऊन जाईल. तर काय अडचण असेल तर आपल्याला मेसेज करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायचा आहे, लाईक करायचा, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं. अशा पद्धतीने आपण मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओला.